नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी आली आहे. थोड्याच वेळापासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 1500 रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर जास्त न वेळ घालवता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास प्रक्रियेस आजपासून सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती मार्ग क्रमांकात आली आहे. लवकरच सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात हा सन्मान निधी वितरित होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा ऑगस्ट महिन्याचा 12वा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करणे सुरू झाले आहे. तेव्हा आजपासून पुढील 2 ते 3 दिवसात पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.